आता काय टेंबलून राहिली बा? हा, लढून राहिली बिनकामाची तैची. हा, तुला पहिलेच म्हणलं होतं ना, घालू नको, घालू नको म्हणून. हा, स्वतः लय शायनी समजतं, माल घालून गेली तिथं, मटक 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 कराले. तिला पहिलेच म्हटलं घरून घालू नको स्वेता, घालू नको स्वेता. हा, घाल द्या ना जी, घाल द्या ना जी करत होती. हा, घालू घातलं तिनं शेवटी. आणि आली आता तिथं गमावून एवढं मोठं वस्तू.
मला काय माहित होतं जी? मला माहीतच नाही होतं तुमचं गावाचं आहे म्हणून. आणि तुमच्या गावातले नाही होते, बाहेर गावचे कुठचे तरी होते, गाडीवर होते. मला माहित होतं तर आई बी किती बोलून राहिले मला, तुम्ही तरी बोलून राहिले किती. मला वाटलं तुम्ही नाही बोलणार.
बोलत नाही तर काय? बोलत नाही तर काय करणार मग ते? हा, तुले पहिलेच म्हणलं होतं, तू ऐकली नाही माझ्या मतानं. हा, बोलाले तू तुझ्या मतानच करतो, ऐकत नाही काही नाही. हा, तुले नाही माहित होतं तर मला तर माहित होतं का नाही? म्हणून तर म्हटलं होतं ना तुले घालू नको, घालू नको म्हणून. हा, हे असं चार चौकामध्ये असं घालत असते का? लग्न येऊ असलं तर वेगळी गोष्ट. हा, हे चालली तिथं घालाले रोडनं, ते बी सामसूम रोडनं. हा, काही गरज होती का घालायची? गेलं ना आता तेवढं. हा, झाले. हा, कोणत्या अडी नडीले कामी पडते वस्तू. हा, गेली ना आता तेवढी वस्तू. हा, 3.5 लाख म्हणजे काही कमी झाले का ते? हा, 3.5 लाख म्हणजे कमी राहिले. हा.
श्याम भाऊ, राहू दे ना आता, तुम्ही बोलता का तिले? आ, कैची लढून राहिली बिचारी ते दुपारपासून. आ, लढणं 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 लढणं, डोळे सुकून गेले बिचारीचे. आ, राहू दे ना आता, काय बोलता तिले? आई बोलली किती. आ, सोडून द्या आता, होणाऱ्या गोष्टी होतेच आहे, ते काय आपल्या हातात असते का? जाऊ दे ना आता, झालं असं ना आता, दे ना सोडून आता. काय करता मग आता गेलेलं? तिच्या लढण्यानं वापस येणार आहे का आणि तुमच्या बोलण्यानं वापस येणार आहे वस्तू तुमची?
आजी वहिनी, तसं नाही, पण आपल्यासाठी एक एक रुपया किती महत्वाचा आहे, कसे दिवस आहे काढतो आपण. आपल्याला आता तुमच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत? हा, तुम्हाला तर माहीत आहे साऱ्या गोष्टी. पैशासाठी कसं हे करावं लागते. आपल्यासाठी 10 रुपये लय महत्वाचे. आणि हिनं 3.5 लाखाचं गमावून बसल्यावर मग म्हणणार नाही तर काय? आई बोलली ठीक आहे, हा, मी बोललो, पण आता मग इले पहिलेच सांगितलं होतं जी वहिनी मी, घालू नको म्हणून. हे ऐकलीच नाही माझ्या मतानं. घालू द्या तुम्ही असंच म्हणता मला, घालूच नका, तुम्ही दिलं काय, माईनं दिलं असं तर. हो, त्या माईनं दिलं बरोबर आहे आपण, मग त्याच्यावाली काळजी तर घे चांगली आहे का नाही? हे ऐकलीच नाही.
जाऊ दे आता, झाली तिच्याकडून गलती, जाऊ दे ना आता. लहान आहे ते बी, काय खूप मोठी आहे का ते? आ, अर्ध्या वयाची बाई, ते एवढं लक्ष राहणार आहे आणि एवढं समजणार आहे तिले? आ, जाऊ दे आता, होतेच आहे गलती. आता गेलं तर काय म्हणता? आ, तिले आता तिनं बिचारीनं आता लढून लढून पा बरं ते कशी झाली. आ बाई, मी स्वयंपाक करतो, जेवजो गिजो बाई. आणि बडणं करो बाई तू लढणं वा. आणि गेले नाही का तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये? जाऊन आणा. हा, जा ना.
वहिनी, देऊ नाही बी रिपोर्ट, काय भेटते का जी वस्तू? हा, भेटत नाही ना ते. एकदाची गेलेली वस्तू भेटते काय आता?
आता नाही भेटत नाही वस्तू. भेटो या ना भेटो, पण आपलं रिपोर्ट देणं काम आहे. काय सांगता येते, भेटली इथं. आ, लक समजा एखादी भेटली तर भेटून गेलं आपलं वालं वस्तू. आ, देऊन देणार रिपोर्ट जाऊन दोघे जण.
तसं करू का? रिपोर्ट देऊन देऊ का? हा.
नाही तर काय? काय 10-12 हजाराची गोष्ट आहे का 3.5 लाखाची गोष्ट आहे ना? हा, 10-12 हजाराची गोष्ट असती तर म्हटलं असतं जाऊ द्या, 3.5 लाख होय ना. सांगून दे ना बाई, ते लक्ष तर असेल ना त्यावाल्या पोराकडे. माय आहे म्हणा, थोडं थोडं लक्ष होतं मायवालं. आणि आपल्या रोशनी तर पूर्णच पाहिलं त्या पोराले. आ, काम करा, पहिले रिपोर्ट जाऊन देऊन द्या तुम्ही. आ, पोलीस स्टेशनमध्ये. हा, रिपोर्ट दिला एक म्हणजे मग कसं आपल्याला काहीतरी आशा तर आहे माणसाले, भेटून गेली तर भेटून गेली. आ, नशिबानं नाही भेटून गेली तर नाही भेटून गेली. हो ना, चाल ना जी, जाऊ ना आपण रिपोर्ट देऊन देऊ ना, या कंप्लेंट देऊन देऊ पोलीस स्टेशनमध्ये, भेटली तर भेटली. हा, हो जी श्यामजी.
हो, चल चल, आता तेवढंच राहिलं पोलीस स्टेशनमध्ये जायचं. हा, तुले पहिले सांगितलं तर ऐकली नाही माया मतानं. हा, स्वतःला शायनीच समजतं तू स्वेता, कधी तर ऐकत जा माया मतानं. हा.
तुम्ही आता मलेच बोला, मलेच बोला तुम्ही. जशी काय मी म्हटलं त्यावाल्या चोराली, अरे मायवाल्या गळ्यातलं घेऊन जा, मला पाहिजे नाही, घे घे, जसं असं करता.
माझी वहिनी हे अशी करते मग लहानशा लेकरावानी. हा, आणि मग आणि घालायच्या वेळेस अशीच करे. हा, तुम्ही मला घालून नाही देऊन राहिले, मी चांगली दिसून राहिली म्हणून होय का? आणि असं आणि तसं आणि तसं आणि तसं. हा, लहानशा लेकरावानी बोलते हे कधी कधी. हा, पा आता कशी बोलून राहिली. हा, मग सांगा बरं.
जाऊ द्या, जाऊ द्या, दोघंही असे नका करू. जा, पहिले रिपोर्ट देऊन द्या. ए बाई स्वेता, हा, रडणं बंद कर, तोंड बंद धुवून घे थोडंसं, हात पाय गीत पाय धुई आणि जाय बरं बाई. हा, हे शामभाऊ सोबत जाय, जा दोघे जण द्या एक रिपोर्ट द्या. बसले का हो माय हो नांतू निर्मला बाई? हा, साडी गिडी बदलवली नाही वाटते, नाही तशीच बसली. हा, साडी बदलवायला वेळ भेटला नाही का हो तुला अजूनही? हा, संध्याकाळी होऊन राहिली हो निर्मला बाई. नाही बदलवली माय. हा, मग काय आता फाशी देतं मले, बसली बाई इथं. हा, ते शकुनी बाईच्या घरी ते मार कल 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 आणू ऐकू येऊन राहिली होती तर बसली. हा, आपल्यावाल्या हे कौसुबाईच्या जवळ पोरीला भेटायला आली होती मायवाल्या, आपल्या ज्योतीले भेटली न बसली याच्या अंगणात.
तुला माहीत असेल ना हो बाई काय झालं तर? चंदा, काय झालं? काही समजलंच नाही बाई, ऐकू आलं थोडं थोडं आणि मग बंद झालं. बाप्पा, तिचं पोरगं आलं ते शांत. काय झालं हो? आ?
अहो, ते लहान सून नाही का श्वेता, तर ते श्वेताच्या गळ्यातली पोत चोरून नेली म्हणते चोराईनं गाडीवरून. हा, दोन पोट्टे होते म्हणते, तर नेली म्हणते, तर ते त्याच्यासाठीच होय. हा, चालू होतं त्याचं. हा? कोणाची व 3.5 लाखाची? श्वेताची? आपल्या शकुनीबाईच्या लहान सुनेची? अहो, तिची स्वारी म्हणत आहे मी. कोणत्या दोन दोन शकुनीबाई आहे का आपल्या? एकात एकच आहे ना.
पण 3.5 लाखाची तिच्याजवळ कुठून आली हो? याईनं तर केली नाही व. आ, 3.5 लाखाची कुठून करते व हे वाले? आ, आपली शकुनी बाई?
नाही ना जी, कौसुबाई, तिच्या मायनं केली ना. 3.5 लाखाची पोत तिच्या मायनं करून दिली आणि अंगठी दिली होती आपल्या श्यामले. हा, तर घातली तिनं, तर ते वाली होय. शकुनीबाई कुठं करते? शकुनीबाई माहित नाही का कशी आहे, कुठं करते आणि एवढा पैसा कुठं आहे त्याच्याजवळ? तेच तर म्हणलं, 3.5 लाखाची, बापा बापा, एका सुनेले 3.5 लाखाची करण लाईनीले, ते मोठी नाही फुगत. आ, तिले जर करण तर तिच्या मायनं दिली आहे ना. आणि हिनं माय बाई चोरून नेली काय व, ओढून नेली काय व? <laughs> आव, माझी गंगी सांगे बिचारी वा. गंगीला कुठून निरोप लागला न किटून नाही तर तिले साऱ्या गावाचं माहित राहते, तेच सांगे मध्ये. मग माझ्या घरी आलती बाई आणि मला सांगितलं, मला खोटंच वाटे. मग माय भाऊजाई आली मागून, तिनं सांगितलं. आ.
माय बाई, बरं झालं बाई ते शकुनीबाईनं करून नाही दिलं, नाही तर स्वतः जीव देती विहिरीत आणि त्या सुनेले काही ते माफ नाही करत होती बाई, कमी नाही करत होती बाई ते वाली आ.
ती तरी पण बनवून नाही दिलं तरी पण बोलणे चालू आहे त्या पोरीले. लय बोलून राहिली वाना वानाची शकुनी बाई. मग पोरगा आला तिथं ते श्याम, तेव्हा कुठं चुपचाप राहिली ते मग. आणि मोठी सुनाई बोलली लय. आता आली होती का नाही तिकडं पाणी भरायला हापशीवर, ते लहान मोठी वाली आपली छाया, तर सांगे मले, माई सासू म्हणे लय बोलत आहे म्हणे. आ मी बोलली बाई म्हणे, तर तेव्हा कुठं चुपचाप आहे म्हणे. मग ते श्याम भाऊजी आले म्हणे, तर ते बोलले म्हणे मग. आ तर तेव्हा कुठं चुपचाप राहिली म्हणे शकुनी बाई, नाही तर लय बोले म्हणे. आता ते नवीन नवीन पोरगी ऐकूनच राहिली होती बिचारी. बापा आहे का नाही लागन तर काय लागन हो मग? कोण नाही देव? आ तिच्या माय नाही देव का तिच्या सासून देव? पैसे तर गेलेच ना बाई, कोणाचे असो तर. आ, तिच्या माय बापा नाही दिले असन तर मेहनतीनच केले असन ना. आ बोला नाही तर काय बाई सासून, पोरी मोठ्या आहे बाई आजकालच्या. आ नाही घातलं असतं तर काय झालं असतं? बेल्टचं झालं बाई, काय होते तर. आ घालून फार मिरवणं.
नाही, तुमचंही बरोबर आहे म्हणा, पण आता ते नवी तुरणी पोरीले काय समजन व एवढं? आ आताची पोरगी होते, नाही आलं असून लक्षात बाई तिच्या.
चाल बाई, मा उपास आहे, जा लागन मला घरी, स्वयंपाकाची तयारी करा लागन बाई. सकाळपासून गेल्यासारखं वाटून राहिलं. चाल बाई, लवकर लागा लागन हो, आजच्या दिवशी लवकरच लागा लागन हो. भूक खरंच लागून गेली बिचारे. आता तिचाही उपास आहे रोशनीचा. आ करू लागा लागन तर कुठं पटपट होईन बाई. त्या पोरीला द्या लागन तिच्या बापाजवळ, नाही तर आज्याजवळ. आ चाल, मी बी जातो घरी, साडी बदलवायची साय माईवाली. साडी कुठं बदलवली? म्हणून तर म्हणलं नवी नवरी वाणी दिसून राहिली बिंदी. आ बापा, आ तू काऊन जायतो मला चंदी? आ? <laughs> मी काय जाई हो तुले. चांगली दिसून राहिली, चांगली दिसून राहिली. बाई राणी, काय बनवून राहिली वा आता स्वयंपाकाले? आ उपास आहे आपला, आता काय बनवून राहिली?
सागरजीनं आंबे आणले, वरण भात मांडतो म्हटलं, आंब्याचा रस बनवतो आणि भजे, कढी, आ आलू वांग्याची भाजी बनवू का?
हा, बनव बनव बनव, आलू वांग्याची भाजी बनव. आणि तो तर खात नाही व आहे रस, आणि तो कसा काय बनव म्हणते मग सागरे?
नाही म्हणेन ते आता खातो म्हणे, म्हणून तर आणले ना ते ना आंबे. खातो म्हणे ना आता, रस बनव म्हणे, स्वतःहूनच म्हणे मले सागरजी रस बनव म्हणून.
आमाय बाई, बरं आहे मग. आण बरं, दे बरं आंबे. आ आंबे भिजू टाकले का पाण्यात? भिजू टाकले पहिले? अर्धा तास भिजू टाका लागते, ते टाकले गिकले का आणल्यावर?
नाही जी, टाकलेच नाही.
लहान लहान गोष्टी तुला समजत नाही काय हो? आणल्याबरोबर आंबे कधी पण भिजू टाकायचे हा अर्धा तास पहिले, त्याच्यावरचा जो पावडर मावडर राहते तो निघून जाते. हा एवढे समजत नाही का तुला? आणि मग मी बोलली माझे दिसते मग काय बापा, आ टाकते भिजू आणि कणिक भिजव पहिले पटपट. इकडे पुऱ्या काढतो मी. हा, आणि एका इकडे कुकर मांडून दे. ये लवकर लवकर कर जामड्या बानाची.
हो, त्या मोबाईल किती वेळचा वाजून राहिला आई? जाई ना, उचल ना तो फोन.
वाजून राहिला? उचलला काऊन नाही मग तू?
मी नाही उचलला, मला काम होता. मार जोरा जोरात ते रिंगटोन दिली लावून. आ, कोणती रिंगटोन लावून दिली तर आ साजन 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 साजनच वाजते निसता.
ते बापानं होय ना लावलं, साजन साजन तेरी दुल्हन, साजन साजन तेरी दुल्हन. हेच रिंगटोन टाकली बापा. आ, मारा फोन आज लागत नुसतं ते गाणंच वाजते, मला नाही आवडलं.
जाय जाय, ते उचलून घेते काय, फोन वाजून राहिला आणि बोलून राहिल्यावर माझ्याजवळ दे, मी रिंगटोन बदलून देतो त्याची. <laughs> माझ्याकडे पाहून पाहून राहिली अशी मटऱ्यावानी म्हटले. <laughs> आईनं जामले म्हटलं म्हणून तुले. हा, बोलते जा, म्हातारा माणूस होय, बोल द्यायचं, आपण का डोया करायचं राणी.
हो जी हुजूर, जी हुजूर,
आपका हुकुम सर आंखों पे.
बापरे, <laughs> असं नको म्हणू वा राणी, असं नको म्हणून जाऊ. झाला का स्वयंपाक? काय काय बनवलं?
काहीच नाही बनवलं जी अजून, आता मांडतो ना, बनवतो ना, बनवतो आता. भूक लागली का तुम्हाला?
नाही वा, मला नाही लागली भूक. तू सकाळपासून उपाशी आहे ना आईन तू, म्हणून म्हणलं काय काय झालं बा, लवकर लवकर बनवा आणि लवकर लवकर जेवू बा म्हटलं, लवकर लवकर झोपू.
हो हो.
हा, बोलो बाई, बोलो. श्वेता, अहो, पाऊस येऊन राहिला बिचारी बाहेर, म्हणून आवाज नाही येऊन राहिला. बोलो बोलो. आई, आई, आई. बापा, पोट्टी काऊन बोंबलून राहिली बे? अरे, श्वेता, ए श्वेता, काय झालं? ए श्वेता, रडू नको, काय झालं? हा, बोल बोल, काय झालं, काऊन रडू राहिली? अहो, आवाज नाही येऊन राहिला बरोबर, बोल ना. अहो, आई, माय नाही का? आई, माय नाही का? मायवाला चोरीला गेली पोत, आई. काय म्हणते का बाई ही पोरगी? काय चोरीला गेलं म्हणते, पोतं चोरीला गेलं म्हणते का काय गेलं म्हणते, काय माहित का बाप्पा, काय गेलं हो चोरीला, कायचं पोतं गेलं? श्वेता, आणि रडून काऊन राहिली अशी, पोतं चोरीला गेलं काय म्हणते आणि काय नाही तर. आई, बाई, पोत गेली चोरीला, पोत. अहो बाई, काही ऐकू नाही येऊन राहिलं माय, या पावसानं काही ऐकू येऊन नाही राहिलं हो बाई. हॅलो, हॅलो, हा, हॅलो, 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 हॅलो.
हॅलो तर म्हणतलं बरोबर. हा, हॅलो म्हणायचं. एवढी अनपढ कशी राहिली? हॅलो हॅलो म्हणून राहिली. काय हॅलो म्हणतो तिले? हॅलो म्हणायचं तर.
जाऊ द्या, बरोबर म्हणतो.
ते पोरगी सांग पहिले, कायचं पोतं गेलं म्हणते चोरीले? काय झालं म्हणते? हा, काऊन लढून राहिली ते एवढी?
काय माहित का बापा, कायचं पोतं गेलं तर काय तुरीचे गिरीचे पोते गेले का काय तो चोरांनी नेले का काय तो तिच्या घरचे, काय माहित. आ, अशी लढून राहिली होती का खूपच, आ, आई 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 करून. काय माहित का काय झालं आणि काय नाही तर फोनही कटला. आ, फोन कटाले. आ.
लावून पाय ना डबल, लावून पाय ना.
अहो, तुम्ही माझ्या याच्यात बॅलन्सच कुठं टाकून दिलं बा? हा, बॅलन्स टाकून द्याले, लाव ना लाव ना करू राहिले. सागरच्या याच्यावरून लावा लागन. थांबा, सागरला आवाज देतो. ए, तुमचा बिनकामाचा फोन. काहीची म्हणून राहिली बॅलन्स टाकावं त्याच्यात, बॅलन्स टाकावं त्याच्यात, नाही.
हा, देईन टाकून उद्या. त्या पोराला फोन लावला पहिले, सागरला फोन लावला, काऊन ते पोरगी लढत होती तर.
सागर, ए सागर, सागर रे, इकडे रे बाबू, ए सागर, इकडे बरं.
काय झालं आई? काऊन काय झालं? एवढ्या जोरात आवाज दिला?
अरे, त्या पोट्टीले फोन लावून पाय बरं श्वेताले.
आला तिचा फोन न लढूनच राहिली. कायचे पोते गेले म्हणते चोरीले, तिच्या घरचे तुरीचे की पोते गेले असून चोरीले, मग रडून राहिली होती ते. लाव बरं, कटला तिचा आला आणि मला काही ऐकू नाही आलं या पाण्याच्या ना, पाणी चालू आहे तर. आ, लाव बरं फोन.
पोते चोरी गेली? अहो, किती वेळची रेंज नाही आहे. या पाऊस चालू आहे का नाही, तर लागून नाही राहिली फोन. माय फोनही नाही, माय फोनमध्ये नेटवर्क नाही आहे. आणि ते काय रडून राहिली होती? पोते गेले चोरी तर श्वेता कोण लढून राहिली होती?
अरे डुकऱ्या, फोन लाव म्हणून राहिले तर त्याच्या तर रेंज नाही. रेंज लाव आणि मला विचारू राहिला, श्वेता रडून राहिली, काहून लढून राहिली? आता मला काय माहित? आ, म्हणूनच लावायला लावून राहिली तुला फोन. एवढा वेळ झाला, त्या किचन मध्ये उभा आहे, फोन लाव म्हणून राहिली तर.
हो काय, तू मला हेच बोलणं मला पटत नाही. अहो, तुला म्हणलं ना माझ्या याच्यात रेंज नाही आहे म्हणून, नेटवर्क नाही आहे या ना पावसामुळे लागत नाही, कटला असं म्हणून तिचा बी श्वेताचा फोन.
आता कसं करावं? आ, कसं माहित पडन याचे ते हे नाही आहे म्हणते, काय नाही आहे तर. आणि कसं करावं मग? आ, कसं बोलावं त्या पोरीसोबत? माझ्यात बॅलन्स नाही आहे.
झालं काय, झालं काय ते तर सांगशील. ते काय झालं काय नाही तर काही माहित नाही, काही ऐकूही नाही आलं बरोबर. हे म्हणते बा तुरीचे पोते तुरीचे पोते करून राहिली तुम्ही, माय पोते पोते म्हणत होती म्हणते ते श्वेता. थांब ना मग, जेवण खावणं करून घेऊ आपण. हा, स्वयंपाक गिंपाक करून घे, जेवण खावणं करून घेऊ, नंतर आली रेंजमध्ये लावतो मी, लागनच ना थोड्या वेळानं. आता नाही लागत तर माहीतच पडन काय झालं तर.
म्हणून म्हटलं तुम्हाला माझ्याच्यात बॅलन्स टाकून द्या. आ, पटकन लावला असता.
आई अशी कोण करते तर बाबा, मला समजतच नाही. आता हिच्या ह्याच्यात कुठून रेंज आली असती, माझ्या ह्याच्यात नाही आहे तर. होते ना बाबू, तू कुठं तिच्या डोक्याला लागून राहिला तर? तिला पहिलेपासूनच दिमाग कमी आहे, मग दिमाग नाही आहे तिले. काय करता राजा, आता मला निभावं लागते कसं बी. हा, परत एवढंच पाहा लागत होतो मला. हा, अक्कल नाही आहे तिले, जाऊ दे. <laughs> काय बोलता बाबा तुम्ही?
काय हसून राहिला रे फकड फकड निसता? आ, बाप मला बोलून राहिला आणि तू हसून राहिला? आ, हो रे सागरे, काय पोरगा आहे रे मायवाला.
<laughs> अहो आई, तुला हसून नाही राहिलो मी, बाबालीच बोलून राहिलो. कसे बोलता की बाबा तुम्ही? हा, एवढी चांगली आई आहे माईवाली ना, <laughs> चांगली आई आहे माईवाली.
राहू दे रे, राहू दे. मोठा सांगू राहिला, मायकडून भाग कधी घेतला होता रे तू ना? बापाकडूनच भाग घेतो कधी बी. आ, पोरीला फोन लाव पहिले.
लावतो ना बिचारे, लावतो ना, लावतो लावतो, थांब लावतो, रेंज येऊ दे, लावतो.